या क्षणाची एक मोठी बातमी येते. कुलभूषण जाधव प्रकरणी सुनावणीला सुरुवात झाली आहे. भारताकडून वकील हरीश साळवी यांचा युक्तिवाद सुरू आहे. हे आंतरराष्ट्रीय न्यायालयात ही सुनावणी सध्या सुरू आहे. भारताकडून वकील हरीश साळवेंचा युक्तिवाद सुरू आहे. कुलभूषण जाधव याला भारताच्या ताब्यात देण्यासंदर्भात आता या सगळ्या वेगवान घडामोडी घडतायत. भारताला बाजू मांडण्यासाठी तीन तासाचा अवधी दिलाय. कुलभूषण जाधव हा या सगळ्या प्रकरणात निष्पक्ष असून या सगळ्या प्रकरणात भारताची आणि कुलभूषण जाधव यांची बाजू मांडण्याचं काम सध्या हरीश साळवे करतायत. हरीश साळवे यांचा युक्तिवाद सुरू आहे. दरम्यान पाकिस्तानकडून यापूर्वीही कुलभूषण जाधवच्या अटकेसंदर्भात आपल्या समर्थनाचे असलेले पुरावे आणि वक्तव्य करण्यात आली आहेत, ती सगळी आज खोडण्याची जबाबदारी हरीश साळवे यांची आहे. हेगमधील आंतरराष्ट्रीय न्यायालय हे या सगळ्यासाठी आज चर्चेत आलंय, कारण आज कुलभूषण जाधव यांची सुनावणी सुरू आहे. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्या सोबत आहेत. विनोद, हेग आंतरराष्ट्रीय न्यायालयात भारताचे कुलभूषण जाधव यांच्यावर आता सुनावणी सुरू आहे. आंतरराष्ट्रीय दृष्ट्या या सुनावणीला अत्यंत महत्वाचं आहे. दोन दिवसापूर्वी पुलवामाचा हत्याकांड आणि आजचा आजची ही केस, त्यामुळे याला महत्व आलंय. नेमक्या काय काय घडामोडी सुरू आहेत?
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे कुलभूषण जाधव यांची आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये सुनावणी आहे आणि लगे हे तीन दिवस सुनावणी सुरू असणार आहे. आज ज्याप्रमाणे अडीच वाजता ही सुनावणी सुरू झाली आणि साडेपाच वाजता ही सुनावणी संपणार आहे आणि, आणि आज आपल्या भारताकडून या सुनावणीबाबत युक्तिवाद होणार आहे. तर उद्या सुनावणी अडीच वाजता ते साडेपाच वाजेपर्यंत पाकिस्तानकडून सुनावणीचा युक्तिवाद रखणार आहे आणि आपल्या भारताकडून हरीश साल्वे हे कुलभूषणच्या बाजूने आपले युक्तिवाद करणार आहेत आणि त्यानंतर परवा म्हणजे तीन दिवसानंतर या याच्यावर अंतिम निकाल येण्याची शक्यता आहे. तर एकंदरीत ज्याप्रमाणे पुलगावचा पुलवामामध्ये जो दहशतवादी हल्ला भारतीय सैनिकांवर झाला त्यानंतर मात्र पहिल्यांदाच भारत आणि पाकिस्तानचे चर्चेसाठी समोर आले आहेत आणि यामध्ये आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये भारत आणि पाकिस्तानकडून दोन्हीकडून बाजू मांडली जाईल आणि कुलभूषण जाधव यांची सुटकेविषयी यामध्ये युक्तिवाद केला जाईल.
नक्कीच धन्यवाद विनोद या सगळ्या माहितीबद्दल. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्या सोबत होते. एकूणच देशभरात पाकिस्तान विरुद्ध संताप पसरलेला असताना आता या संतापाला सर्वतोपरी लढाईचे प्रयत्न खऱ्या अर्थानं सुरू झाले. तर अतिशय वेगवेगळ्या पातळीवर हे युद्ध, पाकिस्तानसोबतची लढाई ही आता सुरू झालेली आहे. आपण बघू शकतो पुलवामातला हा पहिला बदला आहे. गाझी कमांडरचा थेट त्याचं एन्काउंटर करण्यात आलंय. पुलवामा हल्ल्यातला हा पहिला बदला मानला जातोय. तर दुसरीकडे कुलभूषण जाधव म्हणजे भारत एकीकडे आपली दहशतवाद्याला जशास तसं उत्तर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर शांततेच्या पद्धतीनं उत्तर, या दोन गोष्टी अशी आता भारताची झालेली आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची असलेली सामोपचाराची भूमिका आणि या भूमिकेला पाकिस्तानकडून दिलं जाणारं खतपाणी, पाकिस्तानकडून केलं जाणारं चुकीच्या पद्धतीनं चित्रण याचा आज पर्दाफाश केला जातोय. तर दहशतवाद हा कशा पद्धतीनं आम्ही ठरवलं तर उत्तर देऊ याचाही उत्तर आज पाकिस्तानला देण्यात आलं. त्यामुळे दोन पातळीवरची लढाई आज या दृष्टीनं म्हणजे विचारवंतांचं, प्रशासकीय दृष्टीनं आणि जनसामान्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे.